ते करते.
तीस हजार रुपये तू इन्व्हेस्ट करते रोजचे, किती होतात ग ताई?
हा, रोज त्याच्यामध
म्हणजे खरं सांग, काय किती होतात पैसे?
त्याच्यामधनं मला कमीत कमी आठ नऊ हजार रुपये प्रॉफिट हा ह्याच्यामधनं राहतो.
हा, रोजचा होतो. हा,
उभं राहणं गरजेचं आहे. जरी थोडासा एखाद्या बिझनेस लॉस प्रॉफिट होत राहतो, पण इन्कम आहे भरपूर चांगलं.
बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही पाहत असलेली ही मुलगी पुण्यातील खेड शिवापूर भागात भाजी विक्रीचा व्यवसाय करते. गेल्या पाच ते सहा वर्षांपासून तिचा हा व्यवसाय सुरू असल्याचं समजतंय आणि विशेष म्हणजे तिचं एम बी एचं शिक्षण देखील सुरू आहे. मृदुला शिरीमकर असं या मुलीचं नाव असून आपल्या भावाच्या खांद्याला खांदा लावून ती त्याला व्यवसायात मदत करते. एम बी एचं शिक्षण घेणारी ही विद्यार्थिनी भाजी विक्रीचाही व्यवसाय करते, ही विशेष बाब असल्याचं या व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या युजर्सने म्हटलंय. या व्हायरल व्हिडिओमध्ये या विद्यार्थिनीने संवाद साधलाय, ती काय म्हणाली पाहूयात.
अं, मी आहे पुण्याच्या खेड शिवापूरच्या हायवेला. समोर ते मंदिर झालं एक नवीन त्रिवेणी मंदिर म्हणून, बघा फेमस मंदिर आहे. पण मी मंदिर नाही दाखवणार आहे तुम्हाला, मी तुम्हाला एक वेगळं काहीतरी वेगळं काहीतरी दाखवण्याचा विषय आहे. त्या इथं भाजी मंडई बसते रोडला, शेतकऱ्यांचा ताजा माल असतो आणि आम्ही नेहमी इथून येता जाता खरेदी करतो. आमची मिसेस तिकडे खरेदी करते. तर विषय असा आहे की इथे एक ताई आहे बघा, मृदुला नावाची, मी तिला नाव विचारलं आत्ता, आणि तिने एम बी ए केलेलं आहे. एम बी ए म्हणजे M B A M B A करतीये ती एम बी ए आणि भाजी विकते. गेली दोन तीन वर्ष झालं विकते. नेहमी आम्ही आल्यानंतर तिच्याकडनं भाजी घेतो. आणि सहज मिसेसनं माझ्या तिला हे विचारलं, तिचं शिक्षण विचारलं. शिक्षण विचारल्यानंतर तिने एम बी ए शिक्षण सांगितलं. ताई, तुझं नाव काय ग?
माझं नाव मृदुला.
बरं, मृदुला, पूर्ण नाव काय?
माझं नाव मृदुला कांचन शिळीमकर.
शिळीमकर. कुठली आहेस तू?
मी प्रॉपर तशी कुरुंदवाडीची आहे.
बर,
इथे साईडला केळवडे गावामध्ये राहते.
हा म्हणजे इथलीच आहे लोकल तू.
हा, लोकल.
आणि किती वर्ष झालं भाजी विकतेस तू?
मी आता जसं मी बीबीए करत होते तसं फर्स्ट इयर पासून हा शॉप सांभाळते.
बर बर.
आता एमबीए सेकंड इयरला जाईल.
M B A second year कुठल्या विषयातून?
फायनान्स करते.
फायनान्स मधून. आणि कुठं कॉलेजला आहेस तू?
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये आहे. बर, म्हणजे तुला बिझनेसमध्ये वगैरे आवड आहे पहिल्यापासून. ह्याच्यापूर्वी तू हा बिझनेस कोण करायचा?
हा बिझनेस माझा माझा भाऊ छोटा रन करत होता.
ओके,
त्याच्या जोडीला मग मी करू त्याला मदत करायला सुरुवात केली.
मग आता हा सगळा बिझनेस तू सांभाळते आणि खरेदी वगैरे कोण बघतं?
त्यानंतर मग हा भाऊ बघतो, छोटा आहे माझा.
कोणाकडनं खरेदी करता तुम्ही?
हा लोकल मार्केटचा सगळ्या शेतकऱ्यांचा बाजार असतो. म्हणजे शेतकऱ्यांमधनं शेतकरी जो पिकवतो भाजीपाला त्यांच्याकडून तो गोळा करायचा आणि मग तो गोळा करून इकडे आणून आपण मग त्याची विक्री करतो.
बर बर, विकायचं. तर आम्ही बघतोय हे सगळे देशी गवार, सगळं देशी दिसतंय बघा, पावटा वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना देशी आहेत. म्हणजे हा शेतकऱ्याचा माल आहे, त्याच्याबद्दल काय दुमत नाही. शेंगा वगैरे पण खूप चांगल्या दिसत आहेत. किती वर्ष झालं करतेस म्हटली तू हे?
आता हा हे जवळजवळ तीन पाच वर्ष होत आले.
बर, आता हे सगळं जाऊ देत, आपण एका महत्वाच्या विषयाकडे वळूयात. आता तू मराठी पोरगी आहेस हा, मराठी लोकांना रस्त्यावर बसायला या सगळ्या गोष्टी करायला कमीपणा वाटतो, बरोबर?
तू आता मला हे बिझनेस मॅनेजमेंट सांग, तू किती पैशाचा रोजचा माल खरेदी करते आणि किती पैशाला विकते आणि किती रुपये तुला रोजचे मिळतात. म्हणजे हे कशासाठी, तर माझ्या फेसबुकला सात आठ हजार फॉलोअर्स आहेत आणि बरेच जण नोकरी करतात, बिझनेस पण काही जण करतात, पण फार कमी जण बिझनेस करतात. त्यांच्यासाठी एक थोडंसं आपल्याला डिटेलिंगमध्ये विचारतोय तुला.
तसं म्हणायला गेलं तर मराठी माणूस हा आहे ना, फक्त एक लाज वाटते ह्या कारणामुळेच माग आहे.
हां, बरोबर.
आपल्या आता मारवाडी लोक समाज बघायला गेलं तर त्यांनी खूप ग्रोथ केली.
हा,
का ग्रोथ केली? कारण ती लाजतच नाही, कुठलाही धंदा असू द्या.
बरोबर बरोबर.
आता साधं एक पाणीपुरी स्टॉलचं उदाहरण घ्यायला गेलं, तो महिन्याला लाख रुपये कमवतोय आणि साधा आपण एवढं शिकतोय आणि डिग्री घेतोय आणि एका साध्या कंपनीमध्ये म्हणा कुठेतरी जॉब करतोय आणि फ्रेशर्स लोकांना फक्त पंधरा हजार पर्यंत आपण ते पेमेंट कमवतोय.
हा, बरोबर बरोबर.
पण ते कुठेतरी नाही का थोडंसं लॉजिक लावून, साधा माझा भाजीचा स्टॉल आहे, मी तीस पस्तीस हजार रुपये डेली त्याची इन्व्हेस्टमेंट करते करते हा रोज.
तीस हजार रुपये तू इन्व्हेस्ट करते रोजचे. किती होतात ग ताई?
त्याच्यामुळे
म्हणजे खरं सांग, काय किती होतात पैसे?
त्याच्यामधनं मला कमीत कमी आठ नऊ हजार रुपये प्रॉफिट हा ह्याच्यामधनं राहतो.
हा, रोजचा होतो म्हणजे आठ हजार रुपये रोजचा प्रो बर बर.
हा, कधी कधी एखाद्या दिवशी थोडंसं स्लॅक पडेल, पण तिथं आपण थांबणं गरजेचं नाहीये. आपण तिथं उभं राहणं गरजेचं आहे.
हा,
जरी थोडासा एखाद्या बिझनेस लॉस प्रॉफिट होत राहतो, पण इन्कम आहे भरपूर चांगलं.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे एक पाच हजार, आठ हजार ते दहा हजार रुपये महिन्याला, म्हणजे अगदी पाच हजार पकडले तरी लाख दीड लाख रुपये तू महिन्याला कमवतेस. खूप चांगलं आदर्श उदाहरण आहे ताई. आणि विशेष कौतुक तुझं काय वाटतंय की तू एम बी ए केलेलं आहेस. कस्टमर येतात बरेच तुझे, मला वाटते कस्टमर फिक्स झाले असतील. हा,
कस्टमर फक्त आपल्याकडं आपल्या दुकानाच्या मालाची क्वालिटी, क्वांटिटी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जो कनेक्शन जो कस्टमर सोबत केलेला आहे, त्यामुळं ऐंशी नव्वद टक्के कस्टमर हे फिक्स झालेले आहे.
फिक्स झाले आहेत. Very nice, very.
जेणेकरून हायवेला आलं की मला भेटल्याशिवाय जाणारच नाही.
बरं बरं, आता पुढे जाऊन काय करायचं डोक्यात? एम बी ए झाल्यानंतर काय करायचं?
आता साधारणतः ती एक डिग्री माझ्याकडे असावी, मी एज्युकेटेड आहे, वेल एज्युकेटेड असण्यासाठी एक डिग्री माझ्याकडे असावी, त्यामुळे मी ते खरं तर शिकते असं म्हटलं तरी हरकत नाही.
ओके, बर बर. समजा एम बी ए झालीस तू आणि तुला एक तीन लाख रुपये पगार, चार लाख रुपये पगार महिन्याला असा जॉब मिळाला तर तू जॉब करणार का बिझनेसच करणार?
पण त्यात नाही, हा महिन्याला हा तर मी ते
हा, किंवा अजून चांगला बिझनेस, अजून काय?
तसं पॅकेज जर मला भेटतंय तर हा बिझनेस कुठेतरी माझा मागं राहतोय आणि ते पॅकेज कुठेतरी पुढे जाते, तर मी त्या बिझनेस त्याचा विचार करणं गरजेचं आहे.
हा,
परंतु हा बिझनेस मी बंद करणार नाही, हा माझा रन राहील, पण ते माझे घरचे करतील.
घरचे करतील, पण ह्याच्यावरती तुझं लक्ष राहील.
हा
पण कसं होतं आता पॅकेजमध्ये तुला टार्गेट असते, प्रेशर असते, सगळं असते. आता ही तर तू मनाची मालक आहेस, बरोबर ना?
हा बरोबर, ते आहे.
हा पण बिझनेसमध्ये आणि तुझ्या नोकरीमधला फरक आहे, बरोबर? हा, तर खूप छान वाटलं तुला ताई भेटून.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे की आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.